नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. बीडचा बेरक्या आणि परळीचा पॅन्थर म्हणजेच वाल्मिक कराड याच्या राजकीय रिलेशनची आपण आज चर्चा करणार आहोत. कोण आहे वाल्मिक कराडचा पॉलिटिकल गॉडफादर? तर याचं उत्तर सरळ आहे, डी एम म्हणजेच धनंजय मुंडे. यांच्याही पुढं जाऊन सांगायचं झालं तर वाल्मिक कराड थेट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत देखील रिलेशन आहे. तसेच राज्यातील बड्या नेत्यांचा त्यांच्याशी थेट संपर्क असल्याचं देखील बोललं जात आहे. वाल्मिक कराड किती मोठा गुन्हेगार आहे, तो काय करू शकतो, आता ही सांगायची गरज राहिली नाही. आता त्याची संपत्ती किती आहे, ती कुठून आणि कशी मिळवली आणि त्याचा राजकीय गॉडफादर त्याला कशी मदत करतो याची चौकशी महत्त्वाची मानली जाते. वाल्मिक कराडला सी I D पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या अनेक कारनाम्यांची खुलासे होत आहेत. त्याची संपत्ती करोडत आहे. जागा, जमीन, बंगले आणि फ्लॅट याची तरी मोजदादच नाही. ही त्याने केवळ गुंडगिरीतून मिळवलं हे निश्चित आहे. त्यासाठी आता ईडीची चौकशी देखील लागणार असल्याचं समजतंय. पण या सर्व प्रकाराला सध्या तरी कुणीतरी थांबवलंय असं जाणवत आहे. त्यामुळे हे देखील सर्वांना माहीत आहे. त्यामुळेच वाल्मिक कराडवर आजपर्यंत कोणतीही कारवाई झाली नसल्याचं दिसतंय. मागील वर्षी म्हणजेच विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजना जाहीर केली. बीड जिल्ह्यातून देखील लाडक्या बहिणीला भावाची म्हणजेच धनुभाऊची ओवाळणी मिळावी यासाठी या योजना घरोघरी पोहोचवण्यासाठी या योजनेचा अध्यक्ष नेमला गेला. मात्र लाडक्या बहिणीच्या योजनेवर चौदा गुन्हे दाखल असणाऱ्या सराईत गुन्हेगाराची अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. वाल्मिक कराड याची लाडक्या बहीण योजनेच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली. आता ही नियुक्ती कुणाच्या शिफारशीवर करण्यात आली, कुणाच्या आशीर्वादाने करण्यात आली, तर धनंजय मुंडे यांच्या शिफारशीनेच केली असावी. लाडक्या बहिणीवर दबावाच्या राजकारणासाठी हा खेळ खेळला गेलाय. त्यामुळे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याचे देखील यावरून सिद्ध होतंय. त्याचबरोबर अंजली दमानिया यांनी अनेक फोटो ट्विट करून धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे कसे घट संबंध आहेत हे देखील दाखवलं आहे. तर आता अंजली दमानिया यांनी थेट वाल्मिक कराड आणि मुंडे हे दोघेही एकाच कंपनीतून व्यवहार करतात हे आपल्या ट्विटवरून थेट कंपनीचे बॅलन्स शीट दाखवले आहे.